हॅलो आमदार बांगर बोलतो कोण बोलत आहे कोणतं हॉस्पिटल आहे तुमचं अरे चिरा हॉस्पिटल पण अशा पद्धती या पद्धतीने करता लोक पैसे नाही तर तुम्ही व्हेंटिलेटरवर घेत ना पेशंटला गेले का पैसे दिल्याशिवाय वेंटिलेटरवर घेत ना म्हणता पेशंटने जर कमी जास्त जर झालं तर दवाखान्याला राख लाल तुमच्या घरात ठेवा काय पैसे जरी बोललो नाही म्हणता त्याला म्हणाले की पहिले आधी तू पंचवीस हजार तुला व्हेंटिलेटरवर घेतो डॉक्टर आहेत का तुम्ही खाटी घ्या नाही डॉक्टर आहेत का खाटी घेत तुम्ही पेशंटला व्हेंटिलेटरवर घ्या काही कमी जास्त जर झालं तर दवाखान्याची राख लावून टाकी घरात ठेवा ताबडतोब व्हेंटिलेटरवर घ्या पेशंटला ते लेखून त्याला निमोनिया झालाय आणि त्याला तुम्ही पैसा पाहिजे फक्त तुम्ही वर घेत ना तीन दिवसापासून धरती येणार नाही मी अच्छा सिरियस झाली जास्त डॉक्टर फक्त पेशंट घेऊन जाऊ नको वेंटिलेटर सांगू त्यांना काय राहते काय झालं घेतलं व्हेंटिलेटर हो होय प्रोसेस चालू द्यायची हा चालते ठीक आहे हो काय वाटलं तर पुन्हा मला फोन करा हो हो ठीक महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका